नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण तू ही रे माझं मितवा या मालिकेचे इंटरेस्टिंग रिव्ह्यू ऐकत आहोत. तर आपण बघितलं अर्णव आणि ईश्वरीचं लग्न झालेलं असतं आणि अंजलीला घरातले लग्नानंतरचे सगळे विधी करायचे असतात आणि आता हे सर्वजण डायनिंग टेबलवर बसलेले असतात हं प्रेक्षकांनो. तर अंजली म्हणते की आकाश तू बोल ना, तू त्याचा लहान भाऊ आहेस ना, तर तो तुझा ऐकेल. आकाश म्हणतो गाईड्स it's not impossible, दादा या गोष्टीसाठी तयार होईल. अंजली म्हणते काय तू कर ना काहीतरी, तू बोल ना दादाशी, लहान भाऊ आहेस ना, तू बोल चिंटूशी, बरोबर की नाही आजी? आता लग्न झालंय म्हटल्यावर लग्नानंतरचे विधी पण व्हायलाच हवेत ना, बरोबर बोलते ना मी? आता हे सगळे ना आजीला राजी करण्यासाठी केलेलं असतं बरं का प्रेक्षकांनो. यावर आजी म्हणते लग्न करताना नाही विचारलं, आता लग्नानंतरच्या विधींचं विचारताय, काय हवं ते करा. मामी बघा असं क आता कसं बोलतात, ते म्हणतात मुळात तुम्हा सगळ्यांना एवढा उत्साह कसला आहे हे कळतच नाही मला. मामा म्हणतात मुळात हे आम्ही आईला विचारतोय. मामी म्हणतात मुळात हे लग्न कोणाच्या मर्जीने झालं आहेत का, नवीन सुनेची एवढी क कौतुके करताहेत ते. यावर कोणीच काही बोलत नाही, पण अंजली म्हणते यावर तू बोल ना काहीतरी आजी. त्यावेळेस अविनाश मामा म्हणतात अगं आई असं न बोलून कसं चालणार, राजशिर्के घराण्याच्या या सगळ्या परंपरा पाळल्या गेल्याच पाहिजे, हो की नाही? यावर कोणी काही रिप्लाय देत नाही आणि मामाचा अंजलीचा चेहरा बघण्यासारखा होतो. पण पुढे मामा परत बोलतात. अविनाश मामा म्हणतात की आज सात्विकाताई असती तर तिने हे सगळं केलंच असतं ना. आजी म्हणतात तुम्ही हे असं कसंही वागायचं, मला मात्र शब्दांमध्ये असं पकडता, हे बरोबर नाही. अंजली म्हणते की आजी तू मोठी आहेस की नाही, मग तू घे ना जबाबदारी. आणि अंजली असं बोलल्यावर आजी मात्र चिडून टेबलावर हात आपटतात आणि यावर अविनाश मामा म्हणतात अरे वा, आईने टेबलावरती हात आपटला म्हणजे तिची संमती आहे. यावर वल्लरी मामी म्हणतात काय काहीही काय बोलताय, आईने एक शब्दही बोलल्या नाहीयेत. मामा म्हणतात सगळ्या परंपरा विधी पाळल्या गेल्या पाहिजेत असं तिच्याही मनात आहेच, हो की नाही आई? यावर आजी म्हणतात परंपरा तर चिंटूने पाळल्या आहेत. आणि तेवढ्यात अर्णव मागून सगळं ऐकत असतो प्रेक्षकांनो त्याच्या वडिलांची. हे ऐकून अर्णवला मात्र खूप वाईट वाटत असतं आणि सर्वजण मामा पण बघतात की अर्णव मागे आलेला आहेत, अंजलीही बघते. आता यावर मामी लगेचच मिठात खडा टाकते, जखमेत मीठ चोळते प्रेक्षकांनो आणि म्हणते की कसं अर्णवच्या वडिलांनी आपल्या सात्विकाताईंची फसवणूक केली तसं अर्णव आपल्या सगळ्यांची फसवणूक करतं असं म्हणायचं आहे का आई तुम्हाला?
आणि ह्या सर्वांना माहीत असतं की दादा म्हणजे चिंटू किंवा अर्णव हे हा मागून ऐकत आहेत. त्यावर अविनाश मामा म्हणतात, वल्लरी शांत बस. आजी म्हणतात की काय हवं ते समजा. तेवढ्यात अंजली म्हणते की चिंटू ये ये बस. आणि अर्णव तेवढ्यात तिथे डायनिंग टेबल जवळ येतो आणि आजी शांत होऊन जातात. आजी नंतर काहीहीच बोलत नाही आणि त्यांची जी मेड आहेत ना ती सर्वांसाठी चहा देते आणि ती पुढे जात असतानाच अर्णव म्हणतो की थांब, आणि तो त्यातनं चहाचा कप घेतो आणि तिथून चिडून निघून जातो. प्रेक्षकांनो, आता अंजली अर्णव गेल्यानंतर म्हण-, म्हणते की काय ग आजी, बाबांचा विषय काढायची काय गरज होती? मला माहिती आहे की तुला चिंटूबद्दल राग आहे, साहजिकच आहे. मलाही काही प्रश्नांची उत्तरं हवी आहेत चिंटूकडून, पण आता लग्न झालंय म्हटल्यावर आपण ते ॲक्सेप्ट करायला हवंच ना. बरोबर बोलते ना अंजलीताई प्रेक्षकांनो, झालं आहे तर ते ॲक्सेप्ट करायला हरकतच काय आहे. अंजली म्हणते की चिंटूसाठी नाही, निदान घराच्या आनंदासाठी तरी कर. आजी म्हणतात की ठीक आहे, तुम्हाला जे काही लग्नानंतरचे विधी करायचे असेल ते करा. आणि आजी असं बोलून तिथून उठून निघून जातात. तर प्रेक्षकांनो, असं अनपेक्षित होतं प्रेक्षकांनो, पण आजीने होकार तर दिला आहे, पण तरी सर्वांचे चेहरे असे नाराजच दिसतात आहेत. इकडे वल्लरी अविनाश मामाला चहाचा कप दाखवून काहीतरी खुणवते हं प्रेक्षकांनो. आणि वल्लरी चहा पिताना म्हणते की ही ओल्ड लेडी कुणाचं काहीही ऐकणार तयार नाहीयेत, सगळे धागेदोरे आता मला माझ्याच हातात घ्यायला हवे येत असतो.
इकडे अर्णव ईश्वरीसाठी चहा घेऊन
आणि त्याला आठवतं की आजी काय बोलली ते. परंपरा तर चिंटूने पाळलेत स्वतःच्या वडिलांचे. आणि वल्लरी म्हणते म्हणजे अर्णवच्या वडिलांनी जशी आपली सात्विका ताईंची फसवणूक केली तसंच अर्णवनी आपल्या सगळ्यांची फसवणूक केली असं म्हणायचंय का आई तुम्हाला? हवं ते समज. ह्या सगळ्या गोष्टी अर्णवला आठवत असतात आणि तो तिथेच उभा राहून दरवाजा वाजवतो, कारण अर्णव ईश्वरी आतमध्ये चेंज करत असती. तरी दरवाजा खोलतेच आणि कबडच्या पाठीमागे जाऊन लपून बसते. इकडे अर्णव आवाज देतो, मिस इंदोर दरवाजा तर उघडला, तर मिस इंदोर चहा आणलाय तुझ्यासाठी, यू आर शिवरिंग, गरम चहा पिऊन बरं वाटेल तुला. इंदोर बाथरूम मध्ये आहेस का तू? अर्णव इतके आवाज देतो तरी ईश्वरी त्याला आवाज देत नाही. गार होईल असं अर्णव म्हणतो बरं का प्रेक्षकांनो. आत ईश्वरीचा आवाज येतोय, नकोय मला. अर्णव आवाज येतो त्या दिशेने जातो आणि ईश्वरीला खालून वरपर्यंत बघत असतो, कारण अर्णवचा ड्रेस घातलेला असतो ना म्हणून. अर्णव तिला ह्या ड्रेसमध्ये बघितल्यावर अर्णवला फार हसायला येतं आणि ईश्वरी म्हणते हसायचं नाही हा माझ्यावर, मीच दिलेत. अर्णव रिलॅक्स होतो आणि म्हणतो चहा. आणि म्हणते सांगितलंय ना नकोय म्हणून. अर्णव म्हणतो नकोय. ईश्वरी म्हणते नकोय. अर्णव म्हणतो ओतून टाक बेसिंग मध्ये. ईश्वरी म्हणते तुम्हीच टाका. म्हणतो तुला असं सतत भांडत बसायचं असेल ना तर बस भांडत. ना मिसेस भडकुचंद होत चाललीये आणि तू प्रूफ करतीये. बरोबर बोलला ना अर्णव. प्रेक्षकांनो फार मज्जा येणार आहे ह्या एपिसोडमध्ये, आजच्या सीनमध्ये आणि उद्याच्या.
इथून पुढे तर फार मज्जा येणार आहेत आपल्याला. ईश्वरी म्हणते हो भांडते मी, खरं तर ना मला तुमचा चेहरा बघायची बी इच्छा नाहीये, हे ना सगळं तुमच्यामुळे. अर्णव म्हणतो सतत तेच तेच ते ऐकायचं नाहीये मला. ईश्वरी म्हणते नका ऐकून घेऊ. अर्णव म्हणतो हे सगळं माझ्यामुळे झालंय, माझ्यामुळे तुला त्रास झालाय जर तुला वाटत असेल ना तर I don't care. तुला नाही ऐकायचं ना माझं, नको ऐकूस, हे विश्वास ठेवायचा ना नको ठेवू. आता आपलं लग्न झालंय त्यामुळे तू ट्वेंटी फोर आवर्स माझ्या डोळ्यासमोर असणार आहेस, तेही सेफ असणार आहेत, what matter. Arnav म्हणतो what do you think की तुझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा विलन आहे, don't care and I am okay with this. Arnav म्हणतो की मी असा का वागतोय ना याचं रिअल रिझन तुला जेव्हा कळेल ना तेच कळेलच, सतत तुला सांगायला येणार नाहीयेत मी. अर्णव म्हणतो की आप-, आपलं नातं ह्या रूमच्या आतमध्ये कसं आहे आणि बाहेर कसं आहे याचा मला काहीच फरक पडत नाही. आता तू मिसेस अर्णव राजा शिर्के आहेस, is biggest guarantee of your safety now. Ishwari म्हणते मी तुमच्यासोबत ना कधीच सेफ नसणार आहेत. अगं असं नको गं बोलू, त्यानेच तुला वाचवलेलं आहे. ईश्वरी म्हणते मला सतत तुमच्यापासून वाचण्यासाठी लढाई लढत राह-, राहणार आहेत, लग-, लढत राहावी लागणार आहेत. बघा प्रेक्षकांनो का प्रेक्षकांनो कशी बोलते ही. अर्णव काही बोलणारच पण तो इग्नोर करतो आणि म्हणतो तुला चहा नको आहेत ना? ईश्वरी म्हणते नको आहेत. अर्णव म्हणतो ओटून टाक मग बसिंगमध्ये. ईश्वरी म्हणते पण मी तुम्हाला चहा आणायला सांगितलाच नव्हता, हा, तुम्हीच ओतून टाका. मी हा असा अन्नाचा अपमान नाही करणार आहेस. मी जोवर माझी सुटकेस येत नाही ना तोवर मी इथेच अशी उभी राहणार. अर्णव म्हणतो बिचारा ॲज you wish. Arnav तो चहा ठेवण्यासाठी, अ, तिथे जातो जिथे ईश्वरीचा फोन चार्जिंगला लावेल असतो आणि तो चहा ठेवताच तिथे ईश्वरीच्या ताईचा तिला फोन येतो. अर्णव म्हणतो की नम्रताचा फोन आहे. अर्णव म्हणतो मे बी सुटकेस भरण्यात काहीतरी कन्फ्युजन दिसतंय. आता मिस इंदोर तर कपाटाच्या मागे आहे. म्हणतो इतक्या अनरिचेबल ठिकाणी की ती फोन रिस-, रिसीव्ह करायला येऊ शकत नाहीत. आता अर्णव तिची मजाक घेतोय बरं का प्रेक्षकांनो, तिला चिडवतो सुद्धा आहेत. ठीक आहे बरं काहीतरी अर्जंट दिसतंय. ईश्वरी चिडून ईश-, अर्णवच्या हातातनं फोन हिसकावून परत त्या कबडच्या पाठीमागे जाऊन उभी राहते आणि म्हणते हॅलो ताई, लवकर घेऊन ये ग कपडे, वाट बघते मी, बाय. नमो ईश्वरीची बॅग घेऊन जात असताना तिला समोर राकेश दिसतो आणि ती ती कारण राकेश इतक्या दिवसानंतर कसं काय आलेत, म्हणजे एक दोन दिवसानंतर कुठे दिसलेच नाही आणि अचानक समोर आलेत. नमूला अर्णव आणि ईश्वरीचं लग्न झालेलं ते व्हिज्युअलाइज करून दिलेले आणि नमू म्हणते की तुम्ही इथे अचानक. थोडी घाबरलेली पण असते आणि म्हणते की एवढं सगळं झालं की जी कुठे कुठे होता तुम्ही, आम्ही सगळे इकडे इशू. राकेश म्हणतो की घरात आहेत ना ईश्वरीजी. प्रेक्षकांनो जसं काही हा दाखवतोय की मला काहीच माहित नाहीये. राकेश म्हणतो हे काय तुम्ही कुठे निघालाय तेवढी मोठी बॅग घेऊन इंदोरला?
राकेश म्हणतो काय झालं, अशा गोंधळलात का? राकेश मग नंतर म्हणतो की माहिती आहे मला सगळं, चर्चा आहे सगळीकडे त्या ईश्वरी आणि अर्णवच्या लग्नाची. म्हणतो हे हे जे काही झालं आहेत ना हे सगळं वाईट झालं आहे बरं का नम्रताजी. नम्रता म्हणते राकेशजी अहो इशूची काहीच चूक नाहीये यात, या परिस्थितीमध्ये जे सगळ्यांना वाटलं तेच तिने केलं. राकेश म्हणतोय ट्रॅप केलंय त्या अर्णवनी ईश्वरीजी यांना, ही साधी गोष्ट कशी कळत नाहीयेत कोणाला. नम्रता थोडी गोंधळलेली असते आणि परत ती राकेशला म्हणते की राकेशजी तुम्हाला तिला जाब विचारायचा आहेत ना, मग चला माझ्यासोबत, मी चाललेच आहे कडे आता कपडे द्यायला, पण चला माझ्यासोबत, इशूशी बोला आणि अर्णव सरांना विचारून त्यांनाही जाब विचारा. राकेश म्हणतो नाही नाही आता काय उपयोग आहेत हे सगळं करून. राकेश बघा बरं का घाबरून जातो, त्याला माहिती आहे की अर्णव म्हणजे हा त्याचा सालाच आहे, पण आता हे समोर येऊ द्यायचं नाही आहेत ना इतक्यात, म्हणून तो नाही नाही म्हणतो आणि वेगळं काहीतरी कारण सांगतो. नम्रता म्हणते अहो का नाही? नम्रता म्हणते अहो राकेशजी तुम्ही माझ्यासोबत. म्हणतो नाही आत्ता माझ्यासाठी ते महत्वाचं नाही, आज सगळ्यात आधी मला घरच्यांशी बोलायचं आहे. तो रागा रागाने तिथून निघून जातो. नम्रता बिचारी हताश होऊन बसते. इकडे अर्णव बिचारा ईश्वरीनी चहा प्यावा म्हणून धडपड करत आहे आणि ही ईश्वरी म्हणते की काय तिच्याजवळ पुढे एक पाऊल घेतो आणि ईश्वरी म्हणते ओ जवळ नाही यायचं, लांब राहायचं माझ्यापासून, मी अटॅक करेल सांगून ठेवते, मला ना जुदो येतं हं, आठवतंय ना, तो की कराटे म्हणतात. ईश्वरी कराटेची ऍक्टिंग वगैरे करून दाखवते आणि म्हणते हो हो तेच ते. अर्णव तिचा हात पकडतो आणि ती म्हणती हा हा हात नाही लावायचा, गैरफायदा नाही घ्यायचा. अरे ईश्वरी तो काय करतोय आधी ते तरी बघून घे आणि मग बोलत जा, हो की नाही प्रेक्षकांनो. तो बिचारा तुझ्या हाताचे स्लीव स्लीव्ज पाठीमागे करतो आहेत एवढंच. त्याने दोन्ही स्लीव्ज ईश्वरीच्या हाताच्या मागे केल्यात आणि ईश्वरी मात्र इकडे बघ ते स्लीव्सकडे बघ, त्याच्याकडे बघ, स्लीव्सकडे बघ. आणि अर्णव म्हणतो की स्लॅवी दिसत होती, म्हणजे ते बुजगावणं म्हणतात हं ते. ईश्वरी म्हणते म्हणजे, अर्णव म्हणतो म्हणजे ते शेतामध्ये असतं ना ते. ईश्वरी म्हणते बुजगावणं. अर्णव म्हणतो एक्झॅक्टली तसंच दिसत होती. हसतो आणि परत बिचारा तिच्यासाठी चहा घेऊन जातो. म्हणतो हम्म चहा, हे तो चहा गार झाला असेल आता असो. ईश्वरी म्हणती नकोय. अर्णव म्हणतो प्लीज प्लीज प्लीज. ईश्वरी म्हणते गप्प बसव प्लीज. अर्णव प्लीज प्लीज हे काही मात्र सोडत नाही. तिला ते इरिटेट होतं आणि तो चहाचा कप अर्णवच्या हातातनं घेते आणि अर्णव म्हणतो फिनिश it. Arnav म्हणतो की तुझी सुटकेस आली ना की पटकन रेडी हो, खाली जायचे, फिनिश it. आणि ईश्वरी चहा घेते. अर्णवला छान वाटतं की ती चहा पिते म्हणून आणि अर्णव तिच्याकडे बघत राहतो. आणि ईश्वरीच्या घरचा सीन दाखवलेला आहे. ईश्वरीची आई तिच्या वडिलांच्या हाताची थेरपी म्हणजे व्यायाम घेत असते आणि तेवढ्यात ताई तिकडे येतात आणि म्हणतात, सुप्रिया नमूला सांगून हे डेकोरेशन काढून घेते. त्या म्हणते हो हो जयुताई. आणि तेवढ्याच तिथे राकेश येतो. जयुताई मध्ये जाताच त्यांना राकेश दिसतो आणि त्या म्हणतात राकेशजी. सुप्रियाताईही राकेशकडे बघतात, मात्र बाबांना राकेशकडे बघितल्यावर त्यांचा जो अपघात झाला ना तो सीन आठवत असतो. राकेशजी तुम्ही तुम्ही इथे का उभे आहेत? या ना, बसा ना. सुप्रियाला मात्र त्याला बघून जरा आश्चर्यच वाटतं. राकेश मध्ये येऊन बसतो आणि जयुताई म्हणतात राकेशजी अहो कुठे होता तुम्ही? प्रियाताई म्हणतात की राकेशजी अहो इथे काय काय घडून गेलं आहे. ताई म्हणतात की इशू आणि अर्णव भेटले तेव्हा तुम्ही तिथे नव्हतात का? आणि तुम्ही त्या इशूला लॉजवर सोडू एकटीला सोडून कुठे गेला होता? ज्या वेळेस त्या लॉजमध्ये पोलिसांची धाड पडली तेव्हा तुम्ही इशू जवळ नव्हतात का? आणि त्यानंतर काय घडलं हे तुम्ही टीव्हीवर बघितलं असेलच. काय होऊन बसलो हे? राकेश म्हणतो हो हो पाहिलं ना, डोकं बधीर झालं माझं. त्या अहो काय सांगू तुम्हाला, ते नेमका मी आजारी पडलो होतो. प्रिया म्हणते हा हा म्हणजे इशूने आम्हाला कळवलं होतं तसं. मग लगेच राकेश म्हणतो सांगतो ना, त्या खेड्यात कोणी डॉक्टर सापडे ना जवळपास, पण मी गावाकडे गेलो. त्यावेळेस ईश्वरीजी दुसऱ्या रूम मध्ये आराम करत होतात. म्हटलं त्यांना त्रास द्यायला नको म्हणून एकटाच निघून गेलो. बघा प्रेक्षकांनो, आता इथे हा राकेश मात्र खोटं बोलत आहेत आणि हे ईश्वरीला बी माहिती आहेत की त्यांना कोणाचा तरी फोन येतो आणि ते बाहेर निघून जातात. असो, हे कधीतरी कळेलच पुढे. राकेश म्हणतो मी परत येऊन बघतो तर काय सगळं चित्रच बदललेलं होतं. राकेश म्हणतो माझं सर्वस्व कोणीतरी लुटल्यासारखं वाटतंय हो मला. त्या म्हणतात राकेशजी तुम्ही शांत व्हा बघू. राकेश चिडून उठतो आणि म्हणतो अहो आत्या, माझं ज्या मुलीसोबत लग्न होणार होतं त्या मुलीला आज अर्णव शिर शिर्के शिर्केची बायको म्हणून ओळखतात आणि तुम्ही म्हणताय शांत व्हा. राकेश म्हणतो मला हेच कळत नाही की तुम्ही हे सगळं घडूच कसं दिलं. सुप्रियाताई म्हणतात की अहो आमच्या हातात काहीच नव्हतं. राकेश म्हणतो की मुलगी तर तुमचीच होती ना, हो परवानगी दिलीच कशी याला? तिच्या गळ्यात मंगळसूत्र घालून डायरेक्ट मीडिया समोर आले, ते काय करणार होतो? राकेश म्हणतो त्या नालायक अर्णवने फसवलं आहेत माझ्या ईश्वरींना. अरे फसवतो तू आहे, फसवतो तो अर्णव बिचारा नाही फसवते की नाही प्रेक्षकांनो, त्याच्याही न कळत जाळ्यात ओढलंय त्यांनी, असं राकेश म्हणत असतो. सुप्रियाताई म्हणतात राकेशजी शांत व्हा ना, मला काय वाटतंय हे समजतंय मला. प्रियाताई म्हणतात अहो आमचा नाईलाज होता हो. राकेश म्हणतो असा कसा नाईलाज, चार चौघात तोंड दाखवायला जागा उरली नाहीये माझी. मुलीबरोबर माझं लग्न ठरलं होतं, त्याच मुलीला अर्णवने अख्ख्या जगासमोर माझी बायको आहे असं सांगितलं. हा राकेश बघा कसं नाटक करतो प्रेक्षकांनो आणि म्हणतो की शेण घालायला लागले माझ्या तोंडात लोक. ताई म्हणतात अहो अशा परिस्थितीमध्ये मुलीच्या घरच्या लोकांनी काय केलं असतं सांगा. ताई म्हणतात की आमच्याकडे दुसरा कुठलाच पर्यायच नव्हता हो. राकेश म्हणतो की आत्या मी हे समजू शकतो की अर्णवच्या गळ्यात मीडियासमोर त्या नीच अर्णवने मंगळसूत्र घातलं, नंतर विधिवत लग्न लावून द्यायची गरजच काय होती? आता राकेश इथं पचकला हा प्रेक्षकांनो, तो आता काय काय होतं ते. राकेश म्हणतो की तुम्ही संमती दिलीच कशी या लग्नाला? प्रियताई म्हणतात राकेशजी विधिवत लग्न लागल्याचं तुम्हाला कसं कळलं? आता राकेश काय सांगणार आहे प्रेक्षकांनो की मी तिथे उभं राहून सगळं लग्न बघितलं म्हणून. <laughs> असं काय म्हणतात, अहो बोला ना राकेशजी, तुम्हाला कसं कळलं? तो थोडा बिचारा गोंधळूनही जातो हा. आणि इकडे परत अर्णव आणि ईश्वरीचा सीन दाखवलेला आहे. अर्णव म्हणतो की अजून आता किती वेळ अशी उभी राहणार आहे, दमली असशील, बेडवर बसू शकतेस, आता तुझाच बेड आहे तो. असं बोलल्यावर ईश्वरी अर्णवकडे बघतो बघते आणि अर्णव म्हणतो की ॲज you wish, उभं राहू शकते. खरंच प्रेक्षकांनो, ईश्वरी उभं राहून राहून दमलेली असते आणि तेवढ्यात मामाला ए अर्णवला तिथे फोन येतो मामाचा. अर्णव उचलतो आणि म्हणतो हा मामा. म्हणता की सगळं ठीक आहेत ना? म्हणतो की अजून तरी ठीक आहे सगळं. म्हणतात अरे खाली यात ना मग तुम्ही दोघे जण, सगळे आल्यावर विचारतील की कुठे आहात तुम्ही दोघे. म्हणतो की हो मामा आलो. बोलून अर्णव आणि मामा दोघेही फोन ठेवतात. अर्णव म्हणतो की सगळे वाट बघतायत खाली. म्हणतो की तू अशी, तेवढ्यात लगेच ईश्वरी रिॲक्ट होते, मी अशी मी ही अशी अशी खाली येऊ जमणार नाही हं. म्हणतो की काय प्रॉब्लेम आहे? अरे म्हणते की हे तुमचे कपडे आहे. म्हणतो की कपडेच आहेत ना ते, बरोबर आहेत ना प्रेक्षकांनो, कपडेच आहे ते. म्हणतो की प्लास्टिक दिलं नाहीये तुला गुंडाळायला, त्यांना माहिती आहे तुझे कपडे आणि तुझी बॅग अजून इथे आली नाहीये, घरच्यांसमोरच जायचंय, एवढं काय त्यात. पर ईश्वरी म्हणते तुम्ही ना एक मोका सोडू नका माझी नाचक्की करण्याचा. प्रेक्षकांनो यात काय आली नाचक्की? आता ईश्वरी तिच्या जागी तर बरोबरच आहे प्रेक्षकांनो, आणि अर्णवही त्याच्या जागी बरोबर आहेत. तरी म्हणते मी हे असे गबाळे कपडे घालून खाली येऊ का सगळ्यांसमोर, तुमची इच्छा आहेत म्हणून. ईश्वरी म्हणते नाही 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 मी बिलकुल येणार नाहीये. ईश्वरी म्हणते हा हा मला माहिती ना हे सगळं तुम्ही. तेवढ्यात अर्णव म्हणतो की स्टॉप स्टॉप, आहेत का ॲक्सिलरेटर, स्पीडअप केला की थांबतच नाही. ईश्वरी म्हणते की मी तुम्हाला परत एकदा शेवटचं सांगते आहे, मी ही अशी खाली येणार नाहीये. काही बोलणारच तेवढ्यात ईश्वरी परत त्या कबडच्या पाठीमागे जाऊन उभी राहते आणि अर्णव चिडतो, तिच्याकडे रागानंही बघतो प्रेक्षकांनो. आता इथेच या मालिकेचा एपिसोड संपतो. आता प्रोमो बघूयात आणि लग्नांच्या विधींचा आनंदही घेऊया, कारण आता लग्नांच्या विधी लग्नानंतरच्या विधी चालू ए, रीती चालू झालेल्या आहेत. इकडे प्रोमोमध्ये दाखवलंय की जयुताई म्हणतात की आपण आपल्या इशू या या जबरदस्तीच्या लग्नांमधून बाहेर काढूयात. राकेश म्हणतो काका अर्णव वर ईश्वरीचं अपहरण जबरीने लग्न लावण्याची केस ठोकतो की नाही बघा. परंतु हे काय सुप्रियाताईंना पटत नसतं, पण ते त्यांनी दाखवलेलं नाहीये. इकडे अंजली या दोघांना बसवलेलं असतं आणि म्हणते की मी ही अंगठी ह्या पाण्यात टाकत आहे, दोघांनी एकत्र शोधायची आणि ज्या व्यक्तीने ही अंगठी जास्तीत जास्त वेळा शोधली व्यक्ती जिंकेल. ती म्हणते की चिंटूने तुझं कायम ऐकावं असं वाटत असेल तर तू हा खेळ जिंकशील. म्हणजे अंजलीने बरोबर डाव साधला आणि ह्या दोघांना हे गेम खेळायला भाग पाडलं. आत्ता उद्याचा भाग खूप जबरदस्त होणार आहे प्रेक्षकांनो, तर बघायला विसरू नका. तूही रे माझा मितवा. धन्यवाद.